हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे पाडवा आणि सव्वा दोन झालेले आहेत, सव्वा दोन वाजलेले आहेत. आम्ही तयार होऊन निघालोय माहेरी. माझ्या माहेरी निघालोय आम्ही. उद्या भाऊबीज आहे म्हणून.
हो
हम्म. आणि पप्पांना काय सुट्टी मिळाली नाही, ते पप्पा आले नाही ते.
हो.
त्यामुळे आपला पाडवा सण असाच गेला. <laughs> आला तसा.
तू तू तिला मम्मीला पकडले.
साले कुठं.
कधी व्हायचा रस्ता पूर्ण? होय, आता मी पोचलो माहेरामध्ये. कुठे रे श्रेयश? कुठे श्रेयश? कुठे श्रेयश? हा लागल लागल. गाड्या बघा नीट व्यवस्थित. आधीची चालले सायकल चालवायची, बाकीची कुठे ती सगळी तिकडं त्या साईडला. आणि श्रेयांश इथं आई बरोबर बसलाय. ए बाकीची कुणीकडे गेलेली ती धार काढायला?
त्या तिथे जायचे, त्यांनी मला परत बोलवलंय.
कशाला कशाला बोलवले कशाला बोलवले? दूध घेऊन आली. डॉलीचं काय चाललंय? सैनिक लावायचं चालली ती. आलेली मावशी फसवलं म्हणला रिक्षा आली रिक्षा आली मावशी आली मावशी आली. वरद आला.
अगं मावशी, काय करते? तुला पहिलं बसताय, पहिलं बसताय, आम्ही बसवतोय.
यांचा खेळ चालला या. अगं
बाय.
होय, आणि मग कशी मला फसवलं माहितीये का यांनी सगळ्यांनी.
बाय.
म्हणली ती आता अगं सारखं घरात नसतंय, आता सारखं रांगत रांगत बाहेर. हा बसत नाही इथं. बसले इथं. दिवाळी तशीच आणून काढून ठेवले, कोणी खाल्ली नाही अजून.
हा नाही, मी
कोल्हापूर नाक्यावरती.
निघालो की तसा निघाले.
मावशी, मावशी, मी पिलूच्या अशी केली ना, पिलूला पिलू मला पप्पी दिली बसली. ए पिलू, कुठं पडतीस?
थांब जरा, सर जरा. हा, कुठे गे बाय. थांब थांब थांब, सर मागे जरा गेली आता. तू मोठी झाली.
बारकी पोरं भारी वाटते ती ना खेळायला, खेळवायला खेळवायला. अगं बघ खेळायचंय खेळायचंय. बघू बघू तोंड वाकडं केलंय, बघू बघू. अगं बाई ग बघू. ओय पिल्ल्यो, आता चालायचं पळायचं का नाही श्रेयश?
सॉरी मावशी.
ती बॅग केवढीशी आहे ती
आणलाय. आता काय माहिती कसं आहे या पिशवीत.
अगं यो करा जास्त.
किती का नीट व्यवस्थित, नाहीतर लाडूचा कालवा नाही ना झाला. खरं म्हणजे आणायचं आणि ना आणायचं आणि प्र- हे करायचं लय पॅकिंग करायचं अवघड आहे.
काय चालू चालू करा पुढे
पिल्लू पिल्लू हो बालुशाही खावा की.
बालूचे बालूचे
तिने बनवलंय का? लागतंय का?
अरे कुठं?
बाहेर.
हा, आता आरती घ्यायच्या दीदी
असं आणायचं म्हणलं का नाही भरायचं आणि प- गाडीत आणायचं म्हणलं की लय अगं वैताग येतो.
हो, आम्हाला नशीब.
आम्हाला जागा सुद्धा नव्हती माहिती का, उंब्रजमध्ये जागा मिळाली सातारमध्ये आम्ही चालत म्हणजे उभं राहून.
आम्ही आलो बसून. कुठं खाली
बाईनं दिली की शेंगदाणे ठेवले ना बाईनं दिले.
<laughs> करंजी खाऊन बघ की कशी झाल्या.
ताईचं खाऊन बघा.
<laughs>
ठीक आहे.
अयो बा काय खाते?
शेव दे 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 शेव बाई.
पिल्लू पिल्लू तू काय खाणार?
बाळाला दे चकली. आतुनी चकली की आतुनी चकली.
लाडू खाणार? ए गराचा लाडू खाणार?
बाय दे गला चकली त्याला.
ते हे आहे ना कायला म्हणते
ची ही सो चंपकळी.
पाकळी.
चंपाकली गोड आहे ना पाके.
हो गोड चंपकळी पाकातले
त्याला दे की चकली.
हा
हा बघ.
पाकातले बघ की कशी झाल्या.
नाही पिलू.
ठीक आहे का? ओके.
अरे धर की खाऊ खा.
पप्पा तुम्हाला घ्या की हो.
चुकली खाना.
झाले का चकली चांगली? झाले? गोड आहे का?
हा.
गोड आहे का?
ठीक आहे.
धर चकली त्याला खायला दे.
या वेगळ्या आहेत त्या पद्धतीच्या आणि या वेगळ्या पद्धतीच्या.
खाते खाते जाऊ दे.
बिना भाजणीच्या आहेत एक एक त्या आणि एक भाजणीच्या आहेत त्या. हम्म अशा वेगवेगळ्या केल्या त्या.
त्या बाजूच्या त्या बाजूच्या हे सगळ्यात खाऊन
हो या हो नाही खाल्ली का तरी चकली?
त्यातली त्यातली खाली की
खाल्ली
अ, कसं कर?
खाली की
लाडू खा की रव्याचा बेसनचा. वहिनी या की हो.
आपली पण चांगली
राहू दे.
मला
मी आणलाय बेसनचा पण आणलाय रव्याचा पण आणलाय.
होय बेसनाचे
खाऊन बघ की कसं झालंय बघा.
ठीक आहे.
आता हे खाल्ल्यावर
राहून खाऊन बघा.
नाही तर
वेगवेगळे
त्यात बघ गुलाबजाम पण आहे ती आणि चकल्या पण आहे त्या. ना गुलाबजाम गुलाबजाम किला आणल्या, सुजाला आणल्या थोडी थोडी.
टाकलं त्यात वाईट
हां थोडी थोडी आणल्या गुलाबजाम
गुलाबजाम
तुम्हाला काय देऊ?
खावा.
बालुशाही, गुलाबजाम. अरे वा, नाही इथंच आहे लाडू, करायचं ना.
हं.
रव्याचं आणि बेसन
रव्याचा आणि हा रव्याचा आणि बेसनचा.
हे बाई,
पिल्लू तू एक खायला ए बाळा.
करंजे
ए पिल्लू श्रेयांश ए गुड्डी गुलाबजाम पण घे.
ही वेगळी आहे का? दिवसभर बाहेरच आहे.
फराळ करायला चाललाय.
भाऊजीने एवढ्या लस्सी घेऊन
हो घातला होता. एवढा डॉलीच आहे, छान आहे कापड छान आहे.
जाड आहे. जाड आहे, कापड छान आहे.
ही बघितलं जानूच्या कसं जानूला घातला होता की
हिने घातला नव्हता का दिवाळीला? मग हाय असं ठेवला घातला की लगेच काढला आणि परत आणि नवीनच वाटतंय म्हणून म्हणलं घातलं नव्हतं.
परत ठेवला बॉक्समध्ये नवीन. डॉली.
घालायचंय काढला लगेच तासभर घातला आणि काढला.
होय. अय. श्रेयांश.
राम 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 राम.
ए.
इथं
हो, कुठीचं पण छान आहे.
चाय.
पोराने घाल कपड्याच्या गडे बसले. हा, हे कुठेच आहे होय.
हो, इकडं कुठीचा ड्रेस.
वा वा वा, मस्त.
माझी पॅन्ट टाकल्या.
माझा पण असाच कलरचा आहे.
टाकल्या का तरी म्हणलं असं आकाश.
हो, आणि हुक पण नव्हतं माझ्या पॅन्टीला.
होतं का नव्हतं?
नव्हतं.
मग लावलं का?
हो, घरातलंच. तिथल्या अं, बाईला सांगितलं हुक लावायला, तिच्याकडे हुक नव्हतं.
छान आहे कापड, चांगलं आहे ड्रेसचं बरं का.
घे ना ते.
कितीला बसला हे एक ड्रेस? छान आहे कापड बघ कसलं भारी आहे.
कापड पण छान आहे आणि डिझाईन पण त्याची छान दिसते.
हम्म, आणि हे काय धुतलं तरी निघणार नाही.
नाही निघणार का तर धाग्यात आहे.
असं पाहिजे ड्रेस, म्हणजे दिसताना एकदम भारी रिच वाटतात ना. घातलं तरी असं सिम्पल नाही वाटत.
जाऊ दे, आपलं कुठं वापरून टाकायचं.
बसतोय का मापात का नाही ते असू दे, त्याला काही नाही होत. आणि कोणाचा आहे? परत ह्याच्यात जड आहे त्या बया.
या आता त्यांनी ती हा
ती गेली बा कुठं?
हो.
दर
कुठे बाहेर गेली?
आता फक्त दोन दोनच ड्रेस आलेत ना. हे आणि हो आधीच आहे का ह्यो?
हो, आता आधी
भारी आहे कलर, मस्त आहे. त्याचा पण कलर मस्त वाटतो ना ब्लॅक मध्ये.
हम्म.
पण तसला वाक्य वेळेला मी बेल्ट घेतलेला, पण ते वर्क नाही आला, फुल होता त्या आधीचा.
बरोबर.
बस झालं बाळा. काय किती करा. हाफ शर्ट पाहिला छान वाटतं. आज थांब बाळा, चालेल.
चला.
कशी मोठी दिदी काळजी घेती बघ.
छोट्या
आता टायमिंग किती आहे?
हा, या इकडे.
द्या दादाला फराळ द्या.
या इकडे, या इकडे. हा हा, द्या पाहिजे का मम्मी दे.
काय आहे यात?
गुलाबजाम आहे फक्त.
तुझ्या मम्मीने आणलं नाही.
हॅलो.
तुला पण पाहिजे धर गं.
का ते?
बालुशाही.
हा, गुलाबजाम काय खायचं?
काय काय आणलंय बघा.
त्यानं खाल्लं.
मामा, बालुशाही खाणार का?
तसंच होती आता.
काय?
काय
ठीक आहे,
बालुशाही.
खाणार का म्हणते?
काय? घरी गेल्या मग.
बालुशाही.
ठीक आहे खायला, ठीक आहे खायला.
होय होय. ए, दातच घेते हातात.
म्हणजे काय?
बालुशाही घरात बनवले मम्मी.
बालुशाही ग.
हं.
चकली खाणार का दूध पिणार?
थोडा थोडं
हे बघ ना बस.
ती काकीची आहे.
सगळं छान आहे.
काकी तुमची आहे ना ती?
साड्या बघा, साड्या, सगळ्यांच्या साड्या.
नाही, ही माझी आहे.
आणि मग
ही मम्मीची आहे.
ही कुणाची आहे?
आहे ना कलर
ही कुणाची आहे?
हे दोन तास गेला तेव्हा बाजूला.
काकाडी नव्हता आणि विनूलाही पसंत पडलेली.
म्हणजे या दुसरा ती नाही का, ती जरा साडीला ही होतं डाग
मावशी, ही तुला भेटणार आहे.
साडीला बॉर्डर होता ना.
मावशी तुला भेटेल ते बघा
लांब
मम्मीला
हा घे.
कारण की मम्मीची चॉईस तर मी किती छान आहे हा माझ्याकडे सेम सेम
काय हा कलर कलर हे
त्यात होता तो
तरी असं.
तुम्ही बघाल ना दिवसात उद्या तुम्हाला वेगळं
शोरूम मध्ये लय लाईट असते
त्यांच्या लाईट असतात त्या त्यांच्या लाईट त्यांच्या लाईटिंगमध्ये लय
लय लाईट असतात.
त्याला दिलेला बघा.
चकाकतंय.
असेल विनू घेऊ.
हम्म, छान दिसते
तो म्हणला आज छान दिसतो आज, मग आज घेतला.
असू दे, छान आहे.
ते सगळ्याच कलर छान आहे ते खरं.
असं असं बघा.
नंतर हा बघितला, नंतर म्हणला हा घे.
हम्म.
लग्नासाठी
पाण्याची पंती छान आहे ना.
पाण्यात करंट असेल बघ ना, पाणी म्हणून त्याला करंट लागतोय म्हणून ते याला याला
नाही नाही नाही, वॉटर वॉटर आहे, वॉटर. चिल्लकन चालले फटाके वाजवायचे.
वरूनच पण लय फटाका राहिला.
बसली ती बोलत, छान वाटते आकाशकंदील. अरे हळू, असं छान वाटतं ना लाइटिंग साईड. पाडवा सण साजरा चाललाय.
उद्या उद्या तुला दिली उद्या.
हा उद्या दीदी हो भाभी.
चला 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 चला. बस का? राहू दे, राहू दे, बसलं.
ओके.
हम्म, टोपी नसली चालते.
पिल्लीला दीदी उद्या भाऊबीजला.
ला.
हम्म.
मांडी घालून कोण बसायचं?
काय लावलं बघ ते?
हा.
काय लावलं काय लावलं?
तिथं लावलं ना, तिथं लावलं.
बघू बघू. कुठं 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 लावलं कुठं लावलंय?
लाजलं. बघू बघू बघू. श्रेयांचं पण चांगलं या.
ना.
वेगळे वाटते.
गोड गोड.
फोटो काढते का व्हिडिओ करते?
हम्म, काढतो थांबा. काय लावलं?
काय काय काय
लागलं का अजून?
आणा टोपी, आपण खेळूया. आणा
टोपी घेतली की ना.
ये घेऊन.
हम्म. थांब काढून देते, थांबवलं व्हिडिओ. तर बस.
अरे वा, पाया.
पाहिजे.
थांब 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 थांब. हो तिकडे फिर.
हा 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 ए बघ की मम्मी.
अरे वा, मला मम्मी काय करते?
रिप्लाय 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 दाखवा दाखवा
मम्मी काय करते? तू जाणार
हा पिल्लू,
दाखवा दाखवा मम्मी बघ.
नाही. ए, इकडे बघ, इकडे बघ बाळा.
इकडे बघ.
काय मिळालं तिकडे तुला मोबाईल?
ए, मोबाईल आहे
श्रेयांश, श्रेयांश
हा सर.
का का का
इथं पाया पडा ये.
तू तू ये, तू पड, तू पड.
कुठं आहे पिलू? या पप्पाच्या पाया पडा.
हा, बस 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 बस.
उभा राहते का बघ की.
तो पळाला तिकडं.
कुठे आहे गिफ्ट म्हणते.
अरे वा, बघ असं अख्खा लावायला असतं कडा. अगं नवराला देते तरी. फोटो काढू का?
हा छान आहे टॉप.
छान आहे की, मस्त आहे. कलर पण मस्त आहे.
तिला पण पाडव्याचे दोन घेतलेले.
फ्रेश फ्रेश आहे.
हा छान वाटतंय,
पाण्यात ठेव, पाण्यात ठेव.
छान वाटतंय.
मस्त आहे कलर.
सकाळी घातलेला पण छान वाटत होता,
असंच कलर होता ना काहीतरी.
तो पण छान वाटत होता. हो काय नवीन उगीच काढले, काय पण काढतात.
कोल्हापूरवरनं कोल्हापूरवरनं चार आणले. मग मला काय वाटतं हिची पण तिची म्हटलं सेम असेल का तर तिला एक
हो काय हुक नुसता रे. हो काय पण नवीन काढतात.
नमस्कार करा, नमस्कार नमस्कार कर, नमस्कार. हा नमस्कार नमस्कार हा, नमस्कार नमस्कार.
लाजला लाजला. नमस्कार. ए या की जेवायला.
हा बघा बघा का झालंय?
त्याला बाहेर पळायचंय.
तिला अर्धीच खाणार.
आईस्क्रीम चाललंय, आईस्क्रीम.
ए सगळ्या चालते का? अगं सगळ्याला होतंय का?
ती वाटते की, ती वाटते की
ए, का?
पोरांना असला या
हा, ठेवा, ठेवा तोंडात. तोंडात ठेवायला लावा.
सगळे नाही का ग?
श्रेया नेऊया की दुपारचं तिकडे.
दाखवायचं.
श्रेयाच बघ.
आता झोपूया.
आता झोप. त्या दिवशी साडी घ्यायला गेलो, असा बसलाय पाया पडला पण पाया कुठं काढले आणि साड्या असं दिसते.
होत नसतंय
पिशवीतनं बाहेर काढल्या म्हणतात.
हा माहित आहे मला.
हा पिशवीत मग एक एकच बघा की आणि द्या आपलं ठेवा.
तिथं पण नाही, ती आईची आहे.
ती तिनंच नाव काकी टाकलंय पुढं कंसात.
काकी ते आता विनूची का कपडे घेते तुझा अण्णा काय कपडे जीन्सची पॅन्ट का काय कसं ते जाऊन तुमचं तुम्ही घ्या आणि म्हणजे ती पैसे द्यायला बरं पडते.
उक्ती घेऊया. आमचं काय नाही, आम्ही आठ दिवस म्हणलं आधी तरी
अरे फोटो मध्ये
लागलंच टाका, बघून झाला असेल तर ह्याच्यात बॉक्स आणि शिवाय टाका बरं का वहिनी, लग्नापर्यंत भेटेल असं करा.
काढलं तू.
म्हणून आणली होती. तू जाणार आहेस ना?
ए नाही, ही मामींचं नाही, ही आईचं आहे.
नाही नाही थांब, म्हणून म्हणते असू दे, एका एकाचं काढ.
ही मम्मीचं आहे.
ए फोटोत नव्हतं काय कळत.
नाही.
हे कोणाचं काढतेस? तुझ्याच हजार.
हे तुमच्या दोघीत बघा एक्सचेंज कर.
त्याचा पण
झोपा झोपा.
हम्म कलर सगळं इंग्लिश कलर आहे, चांगलं कलर आहे.
परत ये आता.
सिद्धीमधनं आणले की परत मागणं जाऊन.
अरे ह्या आहे.
मी म्हणतो इकडचे आहेत त्या.
हे ते ही ही ते ह्यातलं. मस्त जाव घेतलं होतं किती दोघीतली ठरवा आणि दोघीतली एक घ्या. आणि तुमच्या ज्या- त्यामुळे ती आणली तिथे.
फिरतं कलर आहे दोन्ही पण.
कुणाची?
मोबाईल मध्ये वेगळा दिसतो का नाही बघ.
माझे
मला बघू ना.
लालसर दिसतो का नाही मोबाईल मध्ये?
ब्लाऊज बघू. ब्लाऊज.
ब्लाऊज कसला कलरचा आहे?
काटाला असणार आहे ब्लाऊज.
नाही ते
काय बघितलंय
काटा.
असंच आहे फक्त.
काय काटामुळं काटाला
काटाला मॅचिंग.
झोपला ना?
एवढा कलर.
गुड्डी.
लय चाललंय या.
का नाही गं?
अगं ती होय ग, नारायणी पेठ त्या पण बघितलेल्या पण अकराशे रुपये आणि लग्नात कसे वाटत नाहीत चांगले म्हणून आम्ही नाही घेतल्या. त्याच्यात त्यात सगळं दोघीतले तर काय कशाची आहे काय का नाही हा त्यांचं काय नाही, तुम्हाला त्यातली आवडली ती घ्या एकीनं ती एकीनं घ्या आणि एका ह्यो पण कलर छान आहे, उघडती
फुल.
खोला आणि बघा काय प्रॉब्लेम असेल तर बदलायला येईल उलट. सगळ्याच बघा, सगळ्याच बघा.
मी म्हणून विचारत होते खोलायला सगळं.
उलटी धरले वहिनी.
नाही नाही बरोबर.
नाही अगं, हा उलटी धरली.
बाय नेसून दाखवते. बघू बाय खांद्यावर टाक.
मस्तच वाटते त्या.
वाव.
छानच साड्या.
मस्त वाटते.
पै- ही पैठणी टाईप.
ए, अशीच कोण फिरायला? गडी मोडली.
मस्त वाटतंय.
काय करते ते
हम्म.
चापून बसल साडी.
चापून बस. फुगणार नाही.
निऱ्या धरायची गरज नाही.
पण खोला सगळ्याच खोलून बघा, उद्या बदलायला येईल काय कोणाला प्रॉब्लेम असला तर न्यायच्या आधी.
बघ की काय ओल
खोल हो बघा लागले.
काय आहे का?
धागा बिगा सुटलेला असतो.
ही कुणाची आहे आता?
ही आईची आहे.
ओ.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हा.
हा ब्लाऊज पीस.
हा, ब्लाऊज शिवायचं छान वाटतं.
ओय, ओय, ओय. चला की.
लय भारी आहे राव. आम्हाला पण आवडतं. हा?
या
सिद्धी पिशवी येते की ते?
पिशवी वाजले कुठं?
उघड की. ती बी टाकून बघ की, ती बी छान वाटते.
आम्हाला साडी दाखवावी तेवढी.
एक एक
ए, मी तर एक इंस्टावर बघितली, सगळी माणसं अशी बघ, माणसं.
हो, माणसं नेसते ती साडी.
हो, माणसं अशी पकडून. हो.
बघा.
आणि अशी अशी आली ती तर तरी आता
माणूस काटकुळ आहे बघ, सिद्धी दुकानातला माणूस नेसून दाखवतो.
हो, तो पण नेसून दाखवतो.
आणि ते आता विसरला का नाही माहित नाही, पण तो काय साड्या घ्यायला काय आला म्हणत तुमच्या पोरीला या साड्या
आहे, हे फुल करायचं छान वाटलं. त्या बॉर्डर मुळे लय शो वेगळं काहीतरी, वेगळं काहीतरी.
होय, हा, नवीन निघाले ती.
वेगळं, रेग्युलर नाही वाटत, छान वाटतंय. छान आहे साडी.
कामगारांचा नवीन आहे, समजून घ्या. पदर लय खाली गेलाय. लय खाली पदर घेतला बरं झालं. हो, तेच की.
काय करायचं?
ए भैया, काय
चिकू कलर लय फेमस आहे.
कलर पहिल्या गतच आहे, पण आता तर
दुकानात एकाच साडीत असलं बंडल आहे, एकाच कलर.
काय पाहिजे?
कुर्ता नाही भेटत तर जॅकेट तरी निदान.
जॅकेट.
आहे का नाही?
नाही, कुर्ता भेटतो की. कुर्ता लय भारी उलट जांभळा
कुर्ती छान दिसते.
आहे का नाही?
आणि ती जी बॉर्डर आहे का नाही, त्यामुळे कुर्ता चकाकणार असला काय
तेच की हा.
फक्त नाचता नाचता फाटला नाही पाहिजे.
नाही, ते वाटलं होतं तेव्हा. ते गेलं ना का नाही?
ही सुद्धा चपून चुकून बसणार आहे साडी.
फुटणार नाही साडी.
तुला छान दिसणार आहे गोरी आहेस त्यामुळे.
छान वाटतं. वेगळं काहीतरी आहे, दुनियेपेक्षा वेगळं.
हा, आणि ज्योती खरंच की जॅकेटपेक्षा सुद्धा कुर्ता भारी दिसणार आहे. बघ डिझाईन.
हॅलो.
ती बघायची की
इकडे
मला गडच घालायला
आता काय दवा कशी घातली चालते ना.
काय आता काय पहिल्या का मोडल्या नाही, परत म्हणलं दिसायची ती बरोबर दिसत नाही.
नाही तर सारखं सारखं मग तेच कलर, तेच कलर.
माझी पण अशामध्येच आहे बुट्ट्या बुट्ट्याची, आता भाऊबीजेची कलर वेगळा आहे.
त्यातलेच आहे हा.
कुर्त्याला ना विनवास पाहिजे, एवढासा पट्टा पाहिजे असा.
बॉर्डर.
बॉर्डर. मला दिसेल का कलर चांगला?
गोऱ्या माणसांना.
अगं सगळ्यांनी दिसणार हा कलर चांगला, मस्तच कलर आहे. बॉर्डर नाही, पैठणी टाईप आहे.
पैठणी, हा.
मोर, मस्त वाटतं.
पैठणीच आली ही, पैठणीतच येतोय. हो, मोर आहे म्हणले हो.
तेच की.
दिवसाला तरी उठून दिसणार आहे.
कलर भारी आहे.
कसं काय रोज
<laughs>
झोपा खाली. चल.
असं वाटतं सेम दुकानात आले.
त्यापेक्षा हे कापड
त्या नाही, त्या दिवाळीच्या.
जड आहे साडी.
नाही, जड पण नाही आणि हातात घेतलं की लगेच कळते कापड.
ए, काय करताय इकडे घरात टाक.
त्या भाऊबीजची बी आणाय पाहिजे त्यांनी पास केलं असतं कलर.
काय काम आहे?
युनिक आहे का नाही सगळ्यांपेक्षा?
त्या साड्यांपेक्षा याचंच कापड भारी.
ए, हातात पकडा काय?
आणि त्याचं बॉर्डर चांगली वाटते.
पास करा.
बॉर्डर.
अरे बास कर, झोपली ती माणसं, ती येईल बाहेर.
या लेसमुळे झालंय.
कोण आहे माहितीये का? माझी मैत्रीण बघितली का? तिचं बाळ बघितलीस का छोटस?
ए, तुमच्या ह्याच्यात नाही, शर्ट पीस पॅन्ट पीस पण आहे, ती पण बघ. टावल टोपी पण आहे. हम्म. शिवाय
अरे, तुमच्या साड्या सुद्धा माझ्या बी दोन नाही शिवाय. आणि मला ऑलरेडी तीन कस्टमर सांगितलं लग्नाचा ब्लाऊज पुढच्याच महिन्यात लग्न आहे.
ए, तिकडे रस्त्यावर जाऊ नका.
म्हणलं एक कस्टमर तर मागच्याच महिन्यात सांगितलं त्यांनी, मा- त्यांची कुठे पुण्याला असते ना, त्या म्हणलेल्या मुलीचं आणि ते ब्लाऊज शिवायला आहे, साडीला लेस वगैरे लावायची. सिंगल म्हणलं दे की.
बसा.
नाही ते.
आणि मुलगी परवा ड्रेस नाही आले का टाकलं. अगं म्हणलं, तुझी मम्मी म्हणली ब्लाऊज शिवायला देणार आहे, दिले लग्न कधी नक्की तिचं? तर ती पुढच्या महिन्यात तीस तारखेला आहे, तीस नोव्हेंबरला. आला म्हणलं, नाही म्हणलं म्हणलं मग आमच्या घरात
आपल्या इथे नाही आले.
मग तिला घरी लगेच घरी गेली मम्मीला आणि मग मम्मीने लगेच फोन केला, अगं शिवायचे ब्लाऊज पण तुम्हीच करा.
तीच आहे ती शिवाय.
दिवाळी चालू आहे ना, मग दिवाळी चालू आहे, म्हणून
दिले ना, हा.
म्हणलं त्या दिवाळी
ती काकी दिली का खाली?
होईल ना पटकन.
आणली ती की ह्या दोघांचं तेवढं नाही, ते विनोद आणि दाद्याचं. त्या लोकेशनला जाऊन पाच सहा बॅनरी, परत पत्रिका ऑनलाईन बनवून आहे का नाही? होय, बोला सांगायचं.
हा हा मध्ये.
तू जाऊ.
बरं.
काय काय करते सीझन?
दादा आणि बहिणींचा पाडवा सण साजरा करून झाल्यानंतर आम्ही जेवण केलेले आणि जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खाऊन नंतर आम्ही लग्नाच्या साड्या बघत होतो. साड्या बघून झाल्यानंतर सर्वजण गप्पा मारत बसली होती. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.